Hello students, welcome back to my channel. मी आहे Sayali Jadhav आणि आज मी घेऊन आले आहे new updated syllabus of Drug Inspector, Food and Drug Administrative Service, Group B, Medical Education and Drugs Department. जे आपण फॉर्म्स भरले होते MPSC Drug Inspector 2025चे, आत्तापर्यंत त्याचा कोणताही अपडेटेड सिलॅबस आलेला नव्हता. आपण चॅनलवर प्रपोज सिलॅबस पण टाकला आहे, परंतु 29 सप्टेंबर 2025ला MPSCच्या वेबसाईटवर अपडेटेड सिलॅबस आलेला आहे. तर मी तुमच्याकरता आज घेऊन आले आहे updated syllabus of Drug Inspector MPSC Drug Inspector 2025. तर चला आपण बघूयात की याच्यामध्ये पेपर पॅटर्न कसा आहे, मार्क्स डिस्ट्रीब्युशन कसं आहे, सिलॅबसमध्ये काही चेंजेस आहेत का. व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा, कारण त्यांनी टेंटेटिव्ह डेट्स पण सांगितले आहेत की जेव्हा एक्झाम होतील. सो व्हिडिओ एंडपर्यंत बघा, एंडला मी सांगणार आहे की एक्झाम कधी होणार आहेत. तर चलो, let's get started. पहिल्यांदा तुम्ही बघितले परीक्षेचे टप्पे, तर दोन आहेत. एक आहे लेखी परीक्षा आणि दुसरं आहे मुलाखत. हे सेम आहे आधीसारखंच. 200 मार्क्स आहेत रिटन एक्झामला आणि 50 मार्क्स आहेत तुमच्या इंटरव्ह्यूला. तर त्याच्यामध्ये पण आपण ऑलरेडी बघितलं होतं, medium of answer is English. English माध्यमातून ही एक्झाम होणार आहे. प्रश्नसंख्या म्हणजे क्वेश्चन्स असणार आहेत 100, त्याला मार्क्स असणार आहेत 200. एक तासाचा कालावधी तुम्हाला असणार आहे एक्झाम सॉर्ट करायला, एक्झाम देण्यासाठी. आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे MCQ questions असणार आहेत. प्रश्नपत्रिकेचे स्वरूप असणारे MCQ, जे की सेमच आहे. आता निगेटिव्ह मार्किंग, नकारात्मक गुणदान. निगेटिव्ह मार्किंगचं काय आहे ते बघूयात. सेम आधीसारखंच आहे. तुमचे एक रॉंग अँसरला, एक चुकीच्या उत्तराला 1/4, 1/4 मार्क्स कमी होणार, म्हणजे 25% मार्क्स कमी होणार, म्हणजेच 0.25 मार्क्स कमी होणार एक अँसर चुकल्यावर. एक अँसर बरोबर आल्यावर आपल्याला मिळणार 2 मार्क्स आणि सॉल्व्ह न केलेल्या आन्सरचे कोणतेही मार्क्स कट होणार नाहीत. अजून त्यांनी सांगितलं आहे, वरील प्रमाणे कार्यपद्धतीचा अवलंब करताना एकूण अंतिम गुणांची बेरीज अपूर्णांकात आली. जर तुम्हाला मार्क्स पडले 50.5, 50.2, तर ते तसंच 50.2 राहणार आणि तुमची जेव्हा इंटरव्ह्यू होणार ते त्याच्यामध्येच ॲड होणार आणि त्याच्यामध्येच मेरिट लागणार. तुमचं ते कव्हर नाही करणार. 15.2 आहेत तर 51 असं मार्क जाणार नाहीत. 15.2, 15.5 असेच मार्क्स येणार तुम्हाला. एखाद्या प्रश्नाचं एकापेक्षा जास्त उत्तर दिलं असल्यास उमेदवाराच्या उत्तरपत्रिकेत पूर्ण वर्तुळ चिन्हांकित केले नसेल तर त्या चुकीचे उत्तर समजले जाईल आणि त्या प्रश्नांच्या उत्तराकरिता 25% मार्क्स कमी होतील. याचा अर्थ काय आहे, जे आपण राऊंड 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 करतो ते करताना जर कोणता अर्धा सर्कल राहिला असेल, व्यवस्थित तो वर्तुळ आपण पूर्ण रंगवला नाही तर तो क्वेश्चन पकडणार जाणार आणि त्याला चुकीचं उत्तर पकडलं जाणार आणि त्याचे आपले मायनस होणार 25 मार्क्स, म्हणजे 0.25 मार्क्स यातनं आपले कमी होणार आहेत. तर स्टुडंट्स, हे लक्षात घ्या. हे चार निगेटिव्ह मार्किंग रिलेटेड आपण बघितलं. 200 मार्क्स लेखी परीक्षा, 50 मार्क्स तुमचा इंटरव्ह्यू असणार. आता नेक्स्ट टॉपिक रिलेटेड आपण बघितलं तर फिजिओलॉजी, पॅथॉलॉजी, फार्मॅकोलॉजी आणि टॉक्झिकॉलॉजी. फिजिओलॉजीमध्ये काही चेंज झालेला नाहीये, पॅथोफिजिओलॉजीमध्ये पण काही चेंज झालेला नाहीये. ह्या दोघांचे पण लेक्चर्स आपण ऑलरेडी चॅनलवर अपलोड केले आहेत, सो ते जा आणि बघा. फिजिओलॉजी आणि पॅथोफिजिओलॉजी दोन्ही आपण कव्हर केले. ॲडिशन कुठे झाली आहे? फार्मॅकोलॉजीमध्ये. फार्मॅकोलॉजीमध्ये भरपूर ॲडिशन केलेली आहे स्टुडंट्स. तुम्ही इथे बघितले तर जसं मी ऑलरेडी सांगितलं होतं, CNS drug, chemotherapeutic agents हे सगळं ॲड होणार. प्रपोज सिलेबसमध्ये मी टाकलेलं. फार्मॅकोलॉजीमध्ये coagulation, hematinics, anti hypertensive, HSF, angina, CNS drug, chemotherapeutic agents, anti diabetic, contraceptive, endocrine and hormones, uterine drugs, respiratory drugs, GIT drugs, autocoids, immunostimulants, immunosuppressant, introduction to the design and combination chemistry. Pharmacology खूप जास्त ॲडिशन सिलेबस त्यांनी दिलेला आहे. सो आपल्याला फार्माकोलॉजी पूर्ण कव्हर करावं लागणार आहे, सगळ्या टाईपचे ड्रग्ज बघावे लागणार आहेत याच्यामध्ये. टॉक्झिकोलॉजीमध्ये जास्त काही ॲडिशन झालेले नाही आहेत. टॉक्झिकोलॉजी आधी पण आधीच्या सिलेबसमध्ये पण होतं. स्टील त्याच्यामध्ये classification of poison, chelating agents, heavy metals, insecticides poisoning, antidote, symptoms management of CNS drug poisons, genotoxicity हे ॲडिशनल आहे, कार्सिनोजेनेसिटी, टेराटोजेनिसिटी अँड म्युटाजेनेसिटी.
आपण जो सिलेबस प्रपोज केला आहे त्याच्या रिलेटेडच हे क्वेश्चन्स ॲड झालेले आहेत. मायक्रोबायोलॉजीमध्ये जर बघितलं तर जास्त काही ॲड केलेलं नाही आहे, तेच टॉपिक्स आहेत. Sterilization principle, procedure, aseptic techniques, disinfection, pyrogens and pyrogen testing, assay of antibiotics and vitamins, biochemical, serological, virological techniques, BOD, different medias आणि microbiology, microbial drugs, microbial limit test, pathogenic organism and common occurrence. आता नेक्स्ट आहे तुमचा biochemistry and chemistry of drugs and pharmaceutical. याच्यामध्ये भरपूर सारे ॲडिशन झालेले आहेत. बायोकेमिस्ट्री तुम्ही बघितलं तर हे DNA, RNA, recombinant technology मी म्हटलं होतं ॲडिशन असणार. इम्युनॉलॉजिकल प्रोडक्ट्स, वॅक्सिन्स आलेले आहे ॲडिशनली. केमिस्ट्री तुमचा isomers, tautomers, fermentation, synthesis of antibiotic, diazo reaction, chemistry of steroids हे ॲडिशनल पॉईंट्स आहेत. आणि हा pre formulation most of the additional आलेला आहे या वर्षीच्या सिलेबसला. याच्यामध्ये जर बघितलं तर preservative, suspending agent, emulsifying agent, different additives, types of water, फार्मास्युटिकल्समध्ये dosage form, novel drug delivery system. मी सांगितलं होतं हे पॉईंट्स ॲडिशनल येणार. आपल्या प्रपोज सिलेबसमध्ये पण आपण दिले, नॉवेल ड्रग डिलिव्हरी सिस्टीम येणार, transdermal, gastroretentive, nasopulmonary, targeted ocular, intrauterine drug delivery system हे सगळे ॲडिशनली येणारच. म्हणजे याच्यावर पण वेटेज जास्त आहे फार्मास्युटिकल्स आणि प्री फॉर्म्युलेशनला. Storage condition, medical devices, route of administration, industrial pharmacy बघितलं तर तुम्ही जर हे बघितलं तर फायनल इयर बी फार्मचा जो IP 2 आहे आणि NDDS आहे याचे सगळे टॉपिक्स ह्याच्यामध्ये ॲड झाले आहेत. जर बघितलं तर हे नॉवेल ड्रग डिलिव्हरी सिस्टीम आहे. IP 2मध्ये pilot plant, scale up, technology transfer, regulatory authorities आणि रिक्वायरमेंट्स आपले आहेत NDDS आणि IP 2मध्ये. कॉस्मॅटिक सायन्स जे काही फायनल इयरला सध्याही पण आहे, त्याच्यामध्ये formulation of cosmetics, their standard, herbal technology, herbal like syrups, mixture, nutraceutical and herbal cosmetic हे ॲड झालेलं आहे. Don't worry, most of the syllabus आपण कव्हर करणार आहे. मोस्टली सगळा करायचा आपण ट्राय करूयात, पण इम्पॉर्टंट टॉपिक तरी आपण कव्हर करणार आहे. सो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जे रेग्युलर व्हिडिओज अपलोड होत आहेत ते बघा. आपण फार्मास्युटिकल ज्युरिस्प्रुडन्स पण सुरू केलेला आहे.
Principle and applications of analysis using, मी सांगितलं होतं, HPLC, GC, radio immunology, quality assurance, quality management system, total quality management, ICH guideline, हे सगळे ॲडिशनल पॉईंट्स आलेले आहेत. Documentation in pharmaceutical industry, calibration and validation of instrument, pharmacy practice हा जो एक नवीन फायनल इयरला ॲड झाला. तुम्ही बघितला तर फायनल इयरचे भरपूर सारा सिलेबस ॲड झाला आहे. जो ज्या स्टुडंटनी recently final year pass out केला आहे, तर त्यांना याचा खूप फायदा होणार आहे. फार्मसी प्रॅक्टिस, कम्युनिटी फार्मसी आणि management, hospital pharmacy and its management, drug distribution in hospital, हे सगळं. फोर्थ तुमचा most important highly weightage topic, that is regulations related to the drug and drugs and general knowledge related to the pharmaceuticals. Drug and Cosmetic Act 1940 and then Rules 1945. Definition of drug, cosmetics and medical devices, already completed topic on our channel. याच्यावर लेक्चर आपण घेतला आहे. Statutory bodies, DTAB and DCC etcetera, हे पण लेक्चर आपलं चॅनलवर आहे. Standard quality, misbranded, adulterated drugs, cosmetics हे सुद्धा चॅनलवर आहे. Government analyst duties, government drug inspector duties, import, export, sale, distribution of drug, GMP, GLP, schedule under the cosmetics rule, medical devices rule हे नवीन ॲड झालेलं आहे. आणि हा सुद्धा 4.2 सुद्धा ड्रग मेडिकल ऑब्जेक्शनेबल ॲडव्हर्टाइजमेंट हे सगळं नवीन ॲडिशन आहे. मोस्टली सगळे रूल्स. फार्मास्युटिकल ज्युरिस्प्रुडन्सचा सगळ्याचा सगळा सिलेबस आपण चॅनलवर टाकणार आहे. So stay tuned for that. Nutraceuticals वगैरे हे सगळे ॲडिशन आहे. इंटेलिजंट टेस्टमध्ये questions will be asked to test how far candidate can think quickly and accurately. याच्यावर काही जास्त क्वेश्चन येणार नाही, 10, 15, मॅक्झिमम 20 क्वेश्चन्स याच्यावर येतील. बाकी 80% तर तुमचा सिलेबसवर क्वेश्चन येणार आहेत. स्टुडंट्स, ज्याच्यासाठी सगळे वेट करतायत, लास्ट आपल्याला जे खूप सारे क्वेश्चन्स येत आहेत की एक्झाम कधी होणार आहे, मॅडम एक्झाम कधी होणार आहे, तर अजूनही एक्झॅक्ट डेट दिलेली नाहीये, पण MPSCच्या वेबसाईटवर आलंय की 45 to 60 डेजमध्ये एक्झाम देण्यात येईल. काल जेव्हा हा सिलेबस अपलोड झाला आहे, 45 to 60 days बघितले तर नोव्हेंबरच्या लास्ट वीकमध्ये किंवा ऑक्टोबरच्या फर्स्ट वीकमध्ये ड्रग इन्स्पेक्टरची एक्झाम होऊ शकते. मोस्ट टेंटेटिव्हली जर बाकीच्या सगळ्या गव्हर्नमेंट एक्झाम्स तुम्ही बघितल्या तर 7 December to 15 December can be the most precise time जेव्हा ते एक्झाम घेऊ शकतात, कारण त्याच्या आधी पण काही एक्झाम्स आहेत दुसऱ्या ग्रुप बीच्या, ग्रुप सीच्या. तर 7 December to 15 डिसेंबरमध्ये आपली ड्रग इन्स्पेक्टरची एक्झाम होऊ शकते. तर स्टुडंट्स, अभ्यास करा, स्टार्ट मोस्ट MCQ solve करा आणि आपल्या चॅनलवर जे येणार आहे त्याच्यासाठी अपडेटेड राहा. अजून काही तुम्हाला हेल्प लागत असेल तर मला कमेंट करा. I am here to help you for your exam preparation. तर चलो, all the best, start your preparation and stay tuned for the next lecture. Bye.